ये लाइव चांदनी चौक।
14 वर्षानंतर दिल्लीत झालेल्या या शक्तिशाली स्फोटाने केवळ राजधानीच नव्हे तर संपूर्ण देशाला हादरवून सोडलाय. हा हल्ला दहशतवादी असल्याचा संशय आहे आणि यामुळे सुरक्षेच्या व्यवस्थेवर आणि शांततेच्या आश्वासनांवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. नमस्कार, मी इंदिरा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा हा स्पेशल रिपोर्ट. वेळ आणि ठिकाण: संध्याकाळच्या वेळी लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ एका I-20 कारमध्ये हा शक्तिशाली स्फोट झाला. या स्फोटात 13 जणांचा मृत्यू झाला असून 30हून अधिक लोक जखमी झाले. स्फोटाची तीव्रता इतकी मोठी होती की काही मृतदेहांचे अक्षरशः छिन्नविछिन्न तुकडे झाले. हा स्फोट आत्मघाती हल्ल्याचा भाग असावा असा संशय व्यक्त केला जातोय. मोहम्मद उमर नावाच्या व्यक्तीने कारमधील स्फोटकांचा स्फोट घडवून आणल्याचा प्राथमिक अंदाज समोर येतोय. स्फोट झालेल्या I-20 कारचा मागोवा घेण्यासाठी पोलिसांनी 100 पेक्षा जास्त CCTV footage तपासले. मिळालेल्या माहितीनुसार संध्याकाळी 3:18ला कार लाल किल्ल्याच्या पार्किंगमध्ये दाखल झाली. 6:23ला कार पार्किंगमधून बाहेर पडली आणि 6:52ला कारमध्ये स्फोट झाला. स्फोटाची माहिती मिळताच देशभरातील सुरक्षा यंत्रणा आणि फॉरेन्सिक टीम युद्ध पातळीवर कामाला लागली आहे. फॉरेन्सिक टीमने घटनास्थळी जाऊन तपासणी केली असता त्यांना कोणतंही शार्पनल ऑब्जेक्ट सापडलेलं नाहीये. यावरून स्फोटासाठी वापरण्यात आलेल्या स्फोटकांचा प्रकार वेगळा असू शकतो, ज्यामुळे तपासाची दिशा बदलण्याची शक्यता आहे. मृत्यू झालेल्या 13 जणांच्या मृतदेहांचे शवविच्छेदन पूर्ण झालंय, ज्यामुळे स्फोटाच्या स्वरूपाबद्दल अधिक माहिती मिळण्यास मदत होतीये. दिल्ली पोलिसांनी तातडीने दर्यागंज आणि पहाडगंज भागातील हॉटेल्समध्ये रात्रभर शोध मोहीम राबवली आणि हॉटेलचे रजिस्टर तपासले. या तपासणी दरम्यान 4 संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय आणि त्यांची कसून चौकशी सुरू आहे. वारंवार होणाऱ्या हल्ल्यांवरील प्रश्नचिन्ह. देशाला हादरवून सोडणाऱ्या प्रत्येक मोठ्या दहशतवादी हल्ल्यानंतर एकच प्रश्न उरतो, आपलं प्रशासन काय करतंय? 26/11/1993चा बॉम्बस्फोट, पुलवामा आणि आता दिल्लीतील लाल किल्ल्याजवळचा स्फोट. या घटना वारंवार हे सिद्ध करतायत देशाच्या सुरक्षा यंत्रणा आणि गुप्तचर यंत्रणा कुठेतरी कमी पडतायत. सत्तेत कोण आहे, भाजप असो वा अन्य कोणताही पक्ष, सामान्य नागरिकांच्या सुरक्षेची जबाबदारी ही सरकारची असते. जेव्हा स्फोटकाने भरलेली कार राजधानीच्या मध्यभागी लाल किल्ल्यासारख्या संवेदनशील ठिकाणी दाखल होते आणि स्फोट घडवून आणते आणि याचा कोणाला पत्ताच नाही लागत, तेव्हा सुरक्षेतील ही मोठी त्रुटी कोणाची आहे? देशातील गुप्तचर यंत्रणांनी वेळोवेळी धोक्याचा इशारा देऊनही तो गांभीर्याने घेतला का जात नाहीये?
महत्त्वाच्या निवडणुका, जसं की आता आलंय बिहार इलेक्शन आणि राजकीय स्थलांतराच्या वेळीच देशात अशा मोठ्या घटना का घडतायत? या हल्ल्यामागे राजकीय हेतू आणि देशात अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न असतो का? सुरक्षा यंत्रणांना अशा वेळी अधिक सतर्क राहण्याचे विशेष निर्देश दिले जातात की नाही? हा रक्तपात कधी थांबणार? हा प्रत्येक भारतीयाचा सवाल आहे. या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देशातील राजकीय नेतृत्वाला आणि सुरक्षा व्यवस्थेला द्यावंच लागेल. निष्पाप नागरिकांचे बळी जात असताना आणि देशभरात दहशतीचं सावट पसरत असताना केंद्र सरकार आणि प्रशासन केवळ चौकशीचे आणि कारवाईचे आश्वासन देऊन कधीपर्यंत समाधान मानणार आहे? दिल्लीत झालेला हा शक्तिशाली स्फोट ही केवळ एक घटना नाहीये, तर आपल्या देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेच्या व्यवस्थेवर आणि राजकीय नेतृत्वाच्या इच्छाशक्तीवर झालेलं एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. हा रक्तपात कधी थांबणार? नागरिकांच्या जीविताची हमी कधी मिळणार? आणि या हल्ल्यांसाठी जबाबदार असलेल्यांना कठोर शासन कधी होणार? असे अनेक प्रश्न आपल्याला भेडसावत आहेत. तुर्तास या व्हिडिओ तिथेच थांबूयात. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut Explained.